Nana Wada हा नाना फडणीसांनी बांधलेला आहे आणि नाना फडणवीस हे स्वतः कारभारी होते, त्यामुळे त्यांनी शनिवारवाड्याच्या बाजूलाच त्यांचा वाडा बांधून घेतला. आणि आज आपण बघितलं तर ती बुधवार पेठेची सीमा आहे, Nana Wada हा परिसर जो आहे तो, तर तो सतराशे ऐंशी साली नाना फडी फडणीसांनी तो बांधला. नाना फडणीस हे कारभारी होते आणि त्यांच्याकडे स्वराज्याची फडणीशी होती. त्यांचं मूळ आडनाव भानू होतं, पण त्यांचं जे पद होतं फडणीस, त्याच्यावरनं फडणीस किंवा फडणवीस दोन्ही सेमच आहे, तसं आडनाव ते ना त्यांना मिळालं. नाना फडणीसांनी स्वतःला राहण्यासाठी Nana Wada बांधून घेतला. शनिवारवाड्याला तो अगदी लागूनच आहे. बुधवार पेठेच्या सीमेवर हा आपल्याला वाडा पाहायला मिळतो आणि आजही पेशवेकालीन वाड्याचा भाग आपल्याला नानावाड्यामध्ये पाहायला मिळतो. पण जो बाकीचा जो वाडा आपण आज पाहतो तो इंग्रजकालीन आहे, तो इंग्रजांनी बांधलेला आहे. आणि तिथे न्यू इंग्लिश स्कूल नावाची शाळा तिथं भरायची. क्रांतिकारक राजगुरू आणि भाई कोतवाल हे दोन क्रांतिकारक तिथे त्या शाळेमध्ये शिकलेले होते.
अच्छा.
आणि आजही तुम्ही जर का त्या वाड्यामध्ये गेला तर तिथं एक संग्रहालय नुकतंच स्थापन केलेलं आहे, स्वराज्य क्रांतिकारक संग्रहालय म्हणून. तर त्या संग्रहालयामध्ये भारतातल्या क्रांतिकारकांची माहिती तिथे लावलेली आहे आणि ऑडिओ व्हिज्युअल सुद्धा तिथे पाहण्याची सोय केलेली आहे. पण शासनाची काही कार्यालयं इंग्रजांनी बांधलेल्या वाड्यामध्ये आजही पाहायला मिळतात.